नमस्कार, मी अमृता आकाश भाग्यविजय कार्यक्रमात आपलं स्वागत करते. आज आपण शाश्वत ज्योतिषशास्त्र याविषयी अधिक माहिती घेणार आहोत औरंगाबादचे वास्तुतज्ञ ज्योतिषशास्त्रज्ञ विजय चाटोरीकर सर यांच्याकडून. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
धन्यवाद.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, पण त्या अगोदर आपण सरांची देखील ओळख करून घेऊयात. विजय चाटोरीकर यांनी ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात पीएचडी केलेली आहे. सरांना रत्नांचा देखील विशेष अभ्यास आहे. सरांच्या मागील तीन पिढ्या या क्षेत्रात कार्यरत आहेत. ठाणे, पुणे आणि औरंगाबाद इथे सरांचं ऑफिस सुद्धा आहे. सर, खरं तर मागच्या भागामध्येही आपण शाश्वत ज्योतिषशास्त्र याविषयी बोललोत आणि आजही याच विषयासंदर्भात आणखीनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मी आपल्याकडून घेणार आहे.
हं. हो.
सगळ्यांच्या मनात खरं तर साडेसातीबद्दल खूप उत्सुकता असते, खूप प्रश्न असतात. साडेसाती म्हणजे नेमकं काय या प्रश्नावरून आज आपण सुरुवात करूया. आणि साडेसातीपासून जर स्वतःचा बचाव करायचा असेल तर काय खबरदारी घ्यायला हवी?
नक्कीच साडेसाती हा शब्दच असा आहे ना की कोणालाही असं वाटतं की जसं मागचा एपिसोड संपत असताना हा प्रश्न विचारला होता आणि वेळ कमी असल्यामुळे मी म्हणलं की आपण कंटिन्यू करू.
अगदी.
काय की साडेसातीमध्ये काय असतं की माणसांना ठरवल्याप्रमाणे त्यांची कामं होत नाहीत. तर प्रत्येक कामाला विलंब लागतो, वेळ लागतो आणि त्याच्यामुळं तो एक मानसिक तणावामध्ये येतो आणि आर्थिक नुकसानसुद्धा साडेसातीमध्ये होत असतं. आता साडेसाती म्हणजे जसं मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की साडेसाती म्हणजे नेमकं काय की गोचरीमध्ये वर्तमान स्थितीमध्ये जेव्हा तुम्हाला शनी जो आहे तो बारावा येतो, पहिला येतो आणि दुसरा येतो आणि साडेसाती म्हणजे साडेसात वर्षाची असते ती. म्हणजे एक शनी हा एका स्थानामध्ये अडीच वर्ष राहत असतो. म्हणजे बाराव्या स्थानात अडीच वर्ष, पहिल्या स्थानात अडीच वर्ष आणि दुस दुसऱ्या स्थानामध्ये अडीच वर्ष, असे अडीच अडीच आणि अडीच असे सात वर्ष, साडेसात वर्ष तो आपल्या अशुभ असतो. तर काय होतं की सुरुवातीला तो व्ययस्थानामध्ये असतो. व्ययस्थान म्हणजे खर्चाचं आहे, कर्जाचं आहे, परदेश गमनाचं आहे. याच्यातून काय असतं की साडेसाती जेव्हा सुरू होती की एक तर मुळात मला प्रेक्षकांना सांगायचं की याच्यात साडेसाती सुरू झाल्यावर घाबरून जाण्याची काही गरज नसते. तुम्ही चांगल्या जाणकार व्यक्तीचा सल्ला घ्या साडेसातीच्या वेळेस की नेमका व तुमच्या जन्मकुंडलीमध्ये शनी कोणत्या स्थानामध्ये आहे, कोण शुभग्रहाच्या सानिध्यात आहे किंवा अशुभ स्थानात आहे हे पाहून घ्या. त्यानंतर साडेसातीचे प्रत्येकालाच अशुभच रिझल्ट येतात असं काही नसतं. हां, पण साडेसाती ही प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये मिनिमम तीन वेळेला येत असते. कसं असतं की त्या साडेसातीमध्ये आपण शिकून घेतलं पाहिजे की साडेसातीमध्ये जे आपल्याला अनुभव येत असतात ना ते फार कटू असतात. कारण शनीची साडेसाती जी आहे, शनी हा ग्रह असा आहे की तो न्यायप्रिय आहे, नैतिकता आणि नीतिमत्ता शिकवणारा तो ग्रह आहे. तो तुम्हाला वास्तविकता दर्शवत असतो की तुम तुझ्यामध्ये काय आहे आणि तू काय केलं पाहिजे, त्यानुसार तू त्या काळामध्ये आपण वागलं पाहिजे. शनीच्या साडेसातीमध्ये होतं काय की बरेचदा आपण चुकीचे निर्णय घेतले असतील तर तिथे आपल्याला त्रास होतो, त्याच्यामध्ये यश मिळत नाही.
सक्सेस मिळत नाही, त्याच्यामुळं आपलं आर्थिक नुकसान पण होऊ शकतं, मानसिकतासुद्धा खराब होऊ शकते, फ्रस्ट्रेशन येतं, चिडचिड होते. नोकरदार असतील तर त्यांना नोकरीच्या ठिकाणी कामामध्ये व्यत्यय येतात किंवा अधिकारी किंवा कलिग याच्यामध्ये वादविवाद होतात किंवा कौटुंबिक जीवनामध्ये सुद्धा त्याचा परिणाम होतो की अनावश्यक खर्च वाढतात की जे प्लॅनिंगमध्ये नसतात आपल्या, की जे बारावा जेव्हा शनी येतो ना तेव्हा अनावश्यक खर्च जे प्लॅनिंगमध्ये नसतात ते जास्त वाढत असतात, ते अनपेक्षित आपल्याला खर्च करावे लागतात, त्याच्यामुळे कर्ज काढावं लागतं. आणि शनी हा खर्च करायला लावणारा ग्रह आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की शनीच्या साडेसातीमध्ये मग माझा विवाह जमेल का नाही, होईल का नाही, का तर साडेसात वर्ष आहे शनीची साडेसाती, तर साडेसात वर्ष मला लग्नाला थांबावं लागेल का? पण तसं काही नसतं की विवाह हा खर्चाचं कार काम आहे आणि शनी हा खर्च करायला लावणारा ग्रह आहे, त्यामुळे विवाहामध्ये शनीच्या साडेसातीचा काही अडचण येत नसते. हां, फक्त शनीच्या साडेसातीमध्ये एक आहे की आपल्याला आपल्या पत्रिकेहून कळू शकतं की आपल्याला शनीच्या साडेसातीमधला कोणता टप्पा, म्हणजे तीन टप्प्यामध्ये साडेसाती असते. एक बाराव्या स्थानातली पहिला टप्पा असतो, प्रथम स्थानातला दुसरा मध्यम ज्याला साडे मधली साडेसाती ज्याला म्हणतो आपण, आणि शेवटचा टप्पा म्हणजे दुसऱ्या स्थानामध्ये जेव्हा शनी येतो. तर हे तीन टप्प्यापैकी कोणता टप्पा आपल्याला लाभदायक आहे आणि कोणता अशुभ आहे. तर प्रत्येक साडेसातीमध्ये एक पिरियड असा असतो की त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. एखादा निर्णय आपण घेत असतो आपल्या आयुष्यामध्ये आणि त्या निर्णयाचे परिणाम आपल्याला नंतर भोगावे लागतात. तर साडेसातीमध्ये तसंच असतं की तुम्ही कोणताही निर्णय घेत असताना जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन जर तुम्ही मार्गदर्शन घेऊन जर त्या काळामध्ये योग्य तो निर्णय घेतला तर तुम्हाला ज्या काही समस्या उद्भवणार आहेत किंवा अडचणी निर्माण होणार आहेत त्याच्यापासून आपल्याला त्रास कमी करून घेता येऊ शकतो. भोग तर प्रत्येकालाच भोगावे लागतात, पण भोग संपायची वेळ आणण्यासाठी ज्योतिषशास्त्र तिथे तुम्हाला लाभदायक ठरू शकतं की तो जो भोग आहे तो तीव्र, त्याची तीव्रता आपण कमी आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून करू शकतो.
अगदीच. खरं तर ही महत्वाची माहिती सर तुम्ही दिली की भोग जरी प्रत्येकाला भोगायचा असले तरी पुढे काय होणार आहे याचा अचूक अंदाज आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून नक्कीच घेता येऊ शकतो आणि याच विषयाचा खरं तर तुमचा देखील हातखंड आहे हे म्हणायला हरकत नाहीये. साडेसातीबद्दल तुम्ही सांगितलं, मात्र कालसर्प योग म्हणजे नेमकं काय याविषयी अनेकांना उत्सुकता असते, काय सांगाल?
आता ज्योतिषशास्त्र म्हणलं ना की काय होतं माहिती का, बऱ्याच जणाला जसं ते साडेसाती आहे, तू मागच्या एपिसोडमध्ये मंगल अमंगलबद्दल बोलली, विचारलंस मला, आणि आता हे कालसर्प दोष आहे.
हम्म.
हे जे ही कालसर्प योग आहे तो योग कुंडलीमध्ये कसा निर्माण होतो आणि त्याचे परिणाम काय असतात याच्याबद्दल संपूर्ण माहिती असतात कोणालाच नसते. ते जाणकार ज्योतिषाकडून तुम्ही ते जाणून घेतलं पाहिजे. होतं काय बरेचदा की कालसर्प मला आहे म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये काहीच चांगलं होणार नाही किंवा माझी स्टॅबिलिटी मला मिळणार नाही, मला शिक्षणात यश मिळणार नाही, माझ्या करिअरमध्ये मला यश मिळणार नाही, मला व्यवसायात यश मिळणार नाही, अशी एक मानसिकता होऊन जाते. पण असं कोणत्याही गोष्टीला घाबरायचं नाही. साडेसाती असेल किंवा मंगळ असेल किंवा कालसर्प दोष असला तरी. आता कालसर्प दोष हा बारा प्रकारचा असतो, प्रत्येक स्थानामध्ये तो वेगळ्या पद्धतीने निर्माण होत असतो. आता याच्यावर आपण एक वेगळा एक एपिसोड घेणार आहोत कालसर्प योगा याच्यावरच, पण एक शॉर्टमध्ये मी आता काही माहिती सांगतो की कालसर्प योग कसा होतो पत्रिकेमध्ये. जर तुमच्या प्रथम स्थानामध्ये राहू आहे आणि तुमच्या सप्तम स्थानामध्ये केतू आहे आणि पहिल्या ते सात स्थानाच्या मध्येच बाकीचे सगळे ग्रह जर असतील तर त्याला आपण कालसर्प दोष म्हणतो. किंवा पत्रिकेमध्ये कोण्याही ठिकाणी जर राहू असेल आणि केतू असेल त्याच्या वन साईड सगळे ग्रह जर असतील तर त्याला आपण कालसर्प दोष म्हणतो. आता कालसर्प दोषाचे परिणाम काय असतात? महत्त्वाचं काय असतं, कालसर्प दोषामुळे काय की तुमच्या मेहनतीप्रमाणे तुम्हाला आउटपुट मिळत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी विलंब लागतो. त्यासाठी कारण काय की पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये राहू आणि केतू हे दोन जे छायाग्रह आहेत याला राहूला सापाचं तोंड मानलेलं आहे आणि केतूला त्याची शेपूट मानलेलं आहे. ह्याच्या विळख्यामध्ये जेव्हा सगळे ग्रह येतात ना, मग ते किती चांगल्या अवस्थेमध्ये जरी असले, शुभ अवस्थेमध्ये जरी असले तरी ते पाहिजे तसे पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला देऊ शकत नाहीत. त्यामुळे प्रत्येक कामामध्ये विलंब लागणे, शिक्षणामध्ये अडचणी निर्माण होणे, करिअरमध्ये मनासारखा जॉब न मिळणे किंवा सॅटिस्फॅक्शन न मिळणे किंवा जॉब चेंज होत राहणे किंवा स्टॅबिलिटी ज्याला म्हणतो ना आपण की एक स्थिरता जीवनाला आली पाहिजे, की आपण म्हणतो की नोकरी लागली आता बस आपल्याला आयुष्यभर ही नोकरी करा, अशी स्टॅबिलिटी मिळत नाही. तर त्यासाठी कालसर्प दोषाची आपण शांत करू शकतो, आपल्या इकडे जे पंडित असतात त्यांच्याकडून त्याची पूजा करून घेऊ शकता किंवा कालसर्प दोषासाठी राहूची आणि केतूची तुम्ही उपासना करू शकता किंवा आजकाल कालसर्प दोषाचं यंत्र पण असतं त्याची पण उपासना तुम्ही करू शकता. किंवा कालसर्प दोष जर असेल तुम्हाला तो कालसर्प दोषासाठी राहू किंवा सापाची पूजा जर तुम्ही केली किंवा बऱ्याच ठिकाणी ही पूजा अशुभ मानली जाते, ती हिशोबात ही पूजा कुठं बाहेर जाऊन करायची गरज नाही किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन करायची गरज नाही, ही तुम्ही तुमच्या घरात सुद्धा करू शकता. एक अडीच तीन घंट्याचा विधी असतो, ती जर विधी केला आणि मला असं वाटतं की हा विधी बरेच जण पालक काय करतात माहिती का, मुलगा जन्माला आला किंवा मुलगी जन्माला आली की एक दोन तीन महिन्यामध्ये त्याची पत्रिका पाहतात आणि लगेच म्हणतात की आमच्या मुलाला कालसर्प दोष आहे, मग त्याची शांत करून घ्या किंवा पूजा करायची का. तर माझं म्हणणं आहे की हा जो दोष आहे हा करिअरला जास्त इफेक्ट करत असतो. आणि करिअरचं वर्ष कधी सुरू होतं की दहावीनंतर, दहावी अकरावी बारावी फर्स्ट इयर सेकंड इयर. तर त्याच्या आधी नववीला असताना म्हणजे मुलगा बारा बारा ते तेरा वर्षाचा चौदा वर्षाचा असताना मुलगा किंवा मुलगी त्या काळात जर ह्याची शांत किंवा पूजा करून घेतली तर त्या मुलाला जास्त काळ त्याच्या करिअरमध्ये त्याचा इफेक्ट चांगल्या प्रकारे मिळू शकतो.
अगदीच, त्यामुळे कालसर्प योग आणि त्यानंतर काय काय बदल होऊ शकतात याबद्दल तुम्ही सांगितलं. मात्र कालसर्प योगाचा जो त्रास आहे तो आपल्याला कमी करायचा असेल तर त्यासाठी देखील काय खबरदारी आहेत किंवा उपाय आहेत?
मुळात मी जसं सांगितलं की त्याची पूजा आहे, राहूची उपासना आहे किंवा त्याचा मंत्र आहेत कालसर्पदोषाचे. कालसर्पदोष का निर्माण होत असतो माहिती आहे का? जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर त्याच्यामुळे हा दोष निर्माण होत असतो. तर यासाठी आपल्या पितरांची उपासना किंवा आपल्या घरातल्या वडीलधाऱ्यांबद्दल आदरयुक्त आपलं वागणं हे सुद्धा तेवढंच, आचरणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यासोबतच आपल्या करिअरमध्ये जर अडचणी येत असतील तर आपल्या जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन तुमचा कालसर्पयोग नेमका कोणत्या प्रकाराचा आहे त्यानुसार जर तुम्ही त्याचे उपाय करून घेतले तर नक्कीच मला वाटतं त्याचा जो काही त्रास होणार आहे. होतं काय माहिती का की कालसर्प दोष असेल तर दुसऱ्यांना जे दोन तास मेहनत करून यश मिळतं ना त्यासाठी तुम्हाला चार तास मेहनत घ्यावी लागते.
हम्म.
यश मिळत नाही अशातली गोष्ट नाही.
की महत्त्वाचं की काय होतं की सतत सतत अपयश आलं की आपण फ्रस्ट्रेशनमध्ये जातो किंवा डिप्रेशनमध्ये जातो. मग तिथं काय होतं की आपण मनानं हारतो. मनानं हारलं की आपल्या प्रयत्नामध्ये आपण कमी पडतो. त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं आहे. अपयश जरी आलं तर तेवढ्याच हिमतीनं, तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्याच कॉन्फिडन्सनं तुम्ही जर त्याच्यात सातत्यानं प्रयत्न केले तर तुम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळू शकतं.
अगदीच, त्यामुळे सातत्यानं जर प्रयत्न केले आणि त्याला जर ज्योतिषशास्त्राची देखील जोड असेल तर भविष्यामध्ये चांगल्या गोष्टी करायला नक्कीच कोणती अडचण निर्माण होणार नाही. आणि याच शाश्वत ज्योतिषशास्त्राबद्दल बोलत असताना गजकेशरी योगाबद्दल देखील बोललं जातं की हा योग शुभ आहे, तर तो योग नेमका कसा निर्माण होतो?
गजकेशरी योग म्हणजे कुंडलीमधले जसं आता कालसर्प योग आहे, आपण मानलं की तो अशुभ योग आहे, त्याच्यामुळं त्रास होतो, बरेचदा त्याच्यामध्ये सक्सेस मिळत नाही, सेटलमेंट होत नाही, नोकरी लवकर मिळत नाही. तसा हा गजकेशरी योग आहे ना, हा आपल्या पत्रिकेमधला उत्तम योग आहे. म्हणजे जेव्हा आपल्या पत्रिकेमध्ये चंद्र आणि गुरु शुभ स्थानामध्ये एकत्र येतात त्याला आपण गजकेशरी योग म्हणतो. त्याच्यानं काय होतं की तो समजा प्रथम स्थानामध्ये असेल तर तुमचं आचरण, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचे विचार करण्याची पद्धत ही एकदम चांगली असते आणि त्याच्यानुसार तुमचा प्रतिभा जी आहे ती उंचावल्या जाते आणि तुमच्याबद्दलचं अट्रॅक्शन किंवा तुमचं वजन ज्याला म्हणतो आपण की ते एकदम चांगल्या प्रकारे होतं आणि त्याच्यानं तुम्हाला मान सन्मान मिळायला लागतो. जर द्वितीय स्थानामध्ये हा जो योग असेल तर तुमची धनसंचय चांगला होतो, कौटुंबिक सुख चांगलं मिळतं, भावंडाचं सुख चांगलं मिळतं तुम्हाला. तृतीय स्थानामध्ये असेल तर तुमची काम करण्याची पद्धत किंवा डेअरिंग किंवा डिसिजन पॉवर ज्याला म्हणतो आपण किंवा पराक्रम गाजवण्याची जी क्षमता असते ती चांगल्या प्रकारे होऊ शकते. चतुर्थ स्थानात असेल तर तुम्हाला कौटुंबिक सुख म्हणजे आईचं सुख, कौटुंबिक कुटुंबातल्या सदस्यांचं सुख हे तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकतं. पंचम स्थानात असेल तर तुम्हाला संतती सुख पण चांगलं मिळतं, त्यासोबत तुमच्या एज्युकेशनमध्ये, करिअरमध्ये तुम्हाला भरपूर चांगलं यश मिळू शकतं आणि तुम्ही चांगल्या प्रकारचे टॉपर होऊ शकता. करिअरला पण चांगली दिशा मिळू शकते. षष्टम स्थानात असेल तर तुम्हाला शत्रूपासून जो काही त्रास होणार असतो त्यासाठी तुम्हाला वेगळे काही कष्ट घ्यायची गरज पडणार पडत नाही. शत्रू ऑटोमॅटिकच शांत होऊन जातील, तुम्हाला त्यासाठी वेगळे परिश्रम घेण्याची गरज पडत नाही. सप्तम स्थानात असेल तर वैवाहिक जीवनामध्ये खूप आनंद मिळतो, जोडीदार खूप चांगल्या प्रकारचा मिळतो आणि त्याच्याकडून खूप चांगल्या प्रकारचा लाभ पण मिळतो. अष्ट अष्टमात असेल तर तुम्हाला वडील वडीलधारी लोकांकडून जे काही संपत्ती मिळणार असते त्याच्यामध्ये चांगला लाभ होतो. नवम स्थानात असेल तर तुम्हाला बाहेर देशामध्ये जात जाताना ते चांगलं यश मिळतं, बाहेरच्या देशामध्ये चांगली प्रगती करता येते, सक्सेस तिथं मिळू शकतं तुम्हाला. त्यासोबतच तुम्हाला चांगली स्टॅबिलिटी पण मिळते. कर्मस्थानात असेल तर कामाच्या ठिकाणी तुम्हाला मान सन्मान मिळतो आणि त्याच्यातून चांगल्या प्रकारचं उत्पन्न पण वाढू शकतं आणि एक तुमची इमेज क्रिएट होते. लाभ स्थानात असेल तर तुमचं उत्पन्न चांगलं राहतं आणि व्यय स्थानात असेल तर तुम्ही जे काही कर्ज घेता किंवा बाहेर प्रवास, दूरचे प्रवासासाठी तुम्हाला त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
भाग्यविजय कार्यक्रमामध्ये सर खरं तर शाश्वत ज्योतिषशास्त्र याविषयी तुम्ही माहिती देतायत आणि गजकेशरी योगाबद्दल देखील तुम्ही सांगितलं. मात्र आणखीनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मी आपल्याकडून घेणार आहे एका छोट्याशा ब्रेक नंतर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा भाग्यविजय कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण शाश्वत ज्योतिषशास्त्र याविषयी अधिक माहिती घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत विजय चाटोरीकर सर. सर, पुन्हा एकदा कार्यक्रमात स्वागत करते. कालसर्प योग साडेसाती बद्दल आपण बोललो. अनेक वेळेला सर बघितलं जातं नशिबाचं पाठबळ असतं, मात्र आर्थिक पाठबळ कुठेतरी आपल्याला मिळत नाही. त्यामुळे कुंडलीमध्ये आपल्याला धनयोग आहे की नाही हे नेमकं कसं ओळखता येतं?
जसं मी तुला आता सांगितलं गजकेशरी योगाबद्दल बोलताना कसं असतं की कधी कधी आपले प्रयत्न खूप चांगले असतात, आपल्याकडे पोटेन्शियल असतं, टॅलेंट पण असतं, पण आपल्याला सक्सेस मिळत नाही. तो एक भाग झाला. दुसरी गोष्ट कशी असते की हे सगळ्या गोष्टी असूनही आर्थिक पाठबळ आपल्याला मिळत नाही किंवा धनसंचय होत नाही. म्हणजे बरेच असे लोक माझ्याकडे जातक येतात, क्लायंट येतात आणि त्यांच्याकडे पैसा भरपूर येतो पण धनसंचय होत नाही. म्हणजे पैसा पैशाला लागून राहत नाही किंवा सेव्हिंग होत नाही त्यांची. तर आपल्या पत्रिकेवरून आपण हे निश्चित ठरवू शकतो, कारण आपलं धनस्थान जे आहे आपल्याला त्याच्यावरून कळतं की तुमचं धनसंचय कसा असणार आहे, तुमचं लाभस्थान आहे त्याच्यावरून कळतं की तुम्हाला लाभ कशा कशातून मिळणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून योग्य पद्धतीनं जर आपण आपल्या करिअरची दिशा किंवा आपल्या व्यवसायाची किंवा आपला प्रोफाईल जर आपण ठरवला तर निश्चित निश्चितच आपण चांगल्या प्रकारे आपली आर्थिक स्थिती चांगली मजबूत बनवू शकतो. त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन हवं असतं आणि ते जाणकार व्यक्तीकडून घेतलं पाहिजे. की काय असतं की बरेचदा आपण पैसे पैसे मिळण्यासाठी पैसे गुंतवतो आणि तिथं फसतो, त्याच्यामध्ये आपलं आर्थिक नुकसान पण होतं आणि मानसिक त्रास पण होतो, दोन्ही पण गोष्टी होतात. अशा वेळेस कुठेही पैसा गुंतवताना किंवा कोणताही व्यवसाय चालू करत असताना किंवा कोणतेही क्षेत्र निवडत असताना आपण जर ज्योतिषशास्त्राचा मा ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन जर घेतलं तर मला वाटतं की आपल्या जीवनामध्ये येणारे जे काही आर्थिक समस्या असतात त्याच्यामध्ये आपण बऱ्याच प्रमाणात कंट्रोल करू शकतो. का असतं की बरेचदा आपण एक नवीन ट्रॅक निवडतो आपल्या करिअरसाठी, व्यवसायासाठी किंवा आपण नोकरीसाठी आणि तिथं पाहिजे तसं यश मिळत नाही, मग मनासारखे पैसे मिळत नाहीत, मग ती काटकसर करून जीवन जगावं लागतं. परमेश्वर प्रत्येकाला एक संधी देत असतो, ती संधी आपल्याला इनकॅश करता आली पाहिजे. ती कॅश केल्यानंतर मग आपल्याला आपल्याकडे धनसंचय होऊ शकतो किंवा पैसा येऊ शकतो. ती संधी कधी येणार आहे आणि ते काळ कोणता आहे हे ज्योतिषशास्त्र सांगू शकतं. त्या काळामध्ये तुम्ही जे प्रयत्न महत्त्वाचे असतात, योग येत असताना येत असतात आणि जात असतात. ती योग आल्यानंतर त्यावेळेस आपले प्रयत्न तेवढेच महत्त्वाचे असतात आणि मग ते जर प्रयत्न आपण त्या योग्य वेळी केले तर तो योग्य तो रिझल्ट आपल्याला मिळू शकतो आणि आपली आर्थिक किंवा धनसंपत्तीची स्थिती चांगल्या प्रकारे सुधारू शकते.
अगदीच, त्यामुळे धनयोग देखील ज्योतिषशास्त्रात पाहता येतो. या संदर्भात तुम्ही खरं तर सर माहिती दिलेली आहे आणि याच विषयी माहिती घेत असताना तुमचा रत्नांचा देखील खास अभ्यास आहे. तर आता माझा पुढचा प्रश्न हाच असणार आहे की ग्रहमानानुसार देखील रत्न धारण करता येतं का आणि त्यातून आपल्याला नेमका कसा फायदा होतो?
काय माहिती का अमृता, सध्याचं जे जीवन आहे सगळ्यांचं ते धकाधकीचं आहे, धावपळीचं जीवन आहे आणि प्रत्येक ग्रह आपल्या पत्रिकेमध्ये काही ना काहीतरी आपल्याला सुचवत असतो. हे जे रत्न आहेत ना, हे रत्न लाभदायक का ठरतात? त्याचं वैशिष्ट्य असं असतं की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये पूजा पाठ अनुष्ठान करण्या एवढा वेळ कोणाकडे नाही आहे, कारण सगळं धावपळ आहे.
अगदी.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा मग आपल्याला हे ग्रह, जसं एखाद्या व्यक्तीच्या आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला आपण चेकअप केल्यानंतर तो म्हणतो अमुक व्हिटॅमिन तुम्हाला कमी आहे, त्या मग त्या व्हिटॅमिनची गोळी किंवा इंजेक्शन तो आपल्याला देतो.
हम्म.
तसंच आप एखाद्या ज्योतिषाकडे जेव्हा आपण जातो तेव्हा तुमच्या कुंडलीतले कोणते ग्रह तुम्हाला मारक आहेत, कोणते कारक आहेत, ह्या गोष्टी पाहून तुम्हाला कोणत्या ग्रहाचे रत्न तुम्ही जर धारण केले तर त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो हे आपल्याला कळू शकतो.
हम्म.
एक व्यक्ती किती रत्न धारण करू शकतो हा एक प्रश्न निर्माण होतो की तुम्ही किती रत्न धारण करू शकता.
हम्म.
तर आपली जन्म प कुंडली जी आहे त्याच्यातला जो प्रथम स्थान आहे ते आपलं जीवनरत्न असतं, तिथला जो स्वामी असतो त्याचं जे रत्न असतं ते आपलं जीवनरत्न असतं. पंचम स्थानाचा जो स्वामी असतो त्याचं जे रत्न असतं ते कारक रत्न असतं आणि नवम स्थानाचा जो स्वामी असतो त्याचं जे रत्न असतं ते भाग्यरत्न असतं. तीन प्रकारचे रत्न आपण धारण करू शकतो. याशिवाय गोचिरीमध्ये आपल्याला एखादी महादशा येत असेल, अंतर्दशा येत असेल किंवा एखादं काम करण्यासाठी विशिष्ट रत्न घालणं घाल सुद्धा आपण घालू शकतो. एखादं नोकरीची बदली होण्यासाठी, प्रमोशन होण्यासाठी, एखादा राजयोग येण्यासाठी आपण त्या त्या परिस्थितीनुसार गोचिरीच्या ग्रहमानानुसार सुद्धा आपण रत्न धारण करू शकतो. रत्न धारण केल्यानं काय होतं की एकतर रत्न धारण केल्यामुळं आपल्यातला कॉन्फिडन्स लेवल वाढतो, काम करण्याची गती वाढते, उत्साह वाढतो आणि त्याच्यामुळं आपली एक काम ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे असतं ते काम समाधानकारक झाल्यामुळं एक आपल्याला त्याच्यातून आनंद मिळतो. ह्याला सायंटिफिक रिझन आहे की प्रत्येक व्यक्तीच्या शरीरातून विशिष्ट प्रकारच्या काही लहरी आपल्या याच्यातून बाहेर पडत असतात आणि त्या लहरी आपल्या आपलं जे प्रतिभा आहे ती ठरवत असतात. की बरेचदा आपण पाहतो रस्त्यानं जाताना एखादा व्यक्ती आपल्या अजून बाजूने गेला की आपण त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो, लगेच आपण त्याच्याकडे वळून बघतो. पण काही लोक आपल्याकडून दहा आपल्या समोरून दहा दहा जरी गेले तर आपण त्याच्याकडे बघत नाहीत. तर ते जे इम्प्रेशन म्हणतो ना आपण, ते इम्प्रेशन ते जो तुमच्या शरीरातल्या जे काही लहरी आहेत त्या पॉझिटिव्ह करण्याचं काम हे रत्न करत असतात. तर ते कसं करतात, तर जेव्हा तुम्ही हातात किंवा गळ्यामध्ये ते रत्न धारण करता ते तुमच्या शरीरातल्या रंध्राद्वारे तुमच्या ब्लड सर्क्युलेशनवर इफेक्ट करतात. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशनची स्पीड कमी, ब्लडची फिरण्याची स्पीड कमी जास्त होते, त्याच्यानं तुमच्यातला आळस कमी होतो, उत्साह वाढतो, काम करण्याची गती वाढते आणि तुम्हाला त्याचं सक्सेस मिळतं. अशा पद्धतीने हे रत्न काम करत असते. आणि नक्कीच रत्नाचा मी आत्तापर्यंत लाखो लोकांना दिला आणि रत्न हे हजारो वर्षापासून आहेत, राजे रजवाड्यापासून आपण पाहत आलेलो आहे की रत्नाचा इफेक्ट हे चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
हम्म. अगदीच. खरं तर रत्न किती महत्वाचे आहेत याविषयी तुम्ही सांगितलं, मात्र बाजारात देखील रत्न मिळतात किंवा यंत्र मिळतात, तर ते खरेदी केल्यानंतर मग त्याचा फायदा होतो का?
कसं असतं मुळात आजकाल आपण पाहतो की प्रत्येक कोणतंही असं सेक्टर नाही की त्याच्यामध्ये डुप्लिकेटपणा नाही.
हम्म.
काही ठिकाणी विश्वासार्हता आहे, तिथून आपण हे रत्न धारण केले पाहिजेत. विशेष म्हणून काय की रत्नामध्ये फसवणूक खूप होते आणि रत्न जसे कपड्याचं मार्केट असतं की क्वालिटी आपल्याला कळत नाही, तसं रत्नामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना ते कळत नाही आणि मग ते कुठून तरी किंवा असा टी व्हीवरचा एखादा कार्यक्रम पाहून ते रत्न विकत घेतात आणि नंतर मग त्यांना पश्चाताप होतो की त्याच्यातून फायदा तर काही होत नाही, उलट नुकसान झालेलं असतं. तर अशा वेळेस जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन आणि जिथे तुम्हाला विश्वासार्हता आहे अशा ठिकाणाहून तुम्ही ते रत्न धारण केले पाहिजे. कारण आजकाल भरपूर ठिकाणी रत्न मिळतात, पण ते आजकाल प्रत्येक शहरामध्ये लॅब पण आहेत. तुम्ही टेस्ट करून त्याच्या हार्डनेस, त्याचा स्पेसिफिक ग्रॅव्हिटी चेक करून जर ते रत्न धारण केले तर मला वाटतं त्याच्यातून चांगला रिझल्ट येऊ शकतो.
अगदीच सर, भाग्यविजय कार्यक्रमामध्ये खरं तर रत्न झाले किंवा योग झाले याविषयी तुम्ही माहिती देतात आहेत आणि अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. जे प्रेक्षक आता आपल्याला पाहतात आहेत आणि त्यांना तुमचं मार्गदर्शन जर मिळवायचं असेल तर ते आपल्याशी कसा संपर्क करू शकतात?
मी प्रत्येक रविवारी ठाण्यामध्ये असतो, प्रत्येक शनिवारी पुण्यामध्ये असतो आणि प्रत्येक बुधवार गुरुवारी औरंगाबादमध्ये असतो. या ठिकाणी ते मला प्रत्यक्ष भेटू शकतात. जे स्क्रीनवर नंबर आहेत माझे तिथे फोन करून अपॉइंटमेंट घेऊन अपॉइंटमेंट घेणं गरजेचं असतं. याशिवाय जर प्रत्यक्ष कोणाला भेटता येत नसेल किंवा प्रत्यक्ष जमत नसेल तर फोनद्वारे सुद्धा आपण कन्सल्टिंग करतो. हेच नंबर आहेत जे स्क्रीनवर आहेत, त्याच्यावर फोन करून जर त्यांनी अपॉइंटमेंट घेतली कन्सल्टिंग फोन कन्सल्टिंगची, आपण फोनद्वारे सुद्धा त्यांना मार्गदर्शन करतो. विशेष म्हणजे काय की आपण जे मार्गदर्शन करतो ते जन्मपत्रिका, हस्तरेषा, फेस रिडिंग याच्याद्वारे करत असतो. त्यांना योग्य ते रिझल्ट येण्यासाठी आपण रत्न आणि यंत्र याच्या स्वरूपामध्ये त्यांना रेमेडीज देत असतो. आणि हे जे रत्न आहेत असे आपल्याकडे पण मिळतात आणि कुठूनही घेतलं तर आपलं अशी काही हे नसतं, फोर्स नसतो की त्यांनी आपल्याकडूनच घेतलं पाहिजे, कुठूनही घेऊ शकतं. फक्त महत्त्वाचं की आपल्याकडे जे रत्न आहेत त्याची गॅरंटी आपण देत असतो. सेवन्टी पर्सेंट आपण त्यांना रिफंड देतो जर त्यांना रिझल्ट नाही आले तर. आणि विशेष म्हणजे मी एकच वेळेस कन्सल्टिंग फीस घेतो की जी पुन्हा भविष्यात तुम्हाला कधी, समजा तू माझ्याकडे आलीस की तुझ्याकडून एकदाच फीस घेतली जाते, नंतर भविष्यात तुला कधी जरी कोणताही प्रश्न असेल तर तू मला विचारू शकतेस.
अगदीच, ही खरं तर महत्त्वाची माहिती सरांनी प्रेक्षकांना दिली आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्राविषयी तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तर स्क्रीनवर सरांचा नंबर आहे, नक्कीच तुम्ही सरांचं मार्गदर्शन मिळवू शकतात. त्याचबरोबर सर, भाग्यविजय कार्यक्रमामध्ये आज शाश्वत ज्योतिषशास्त्र याविषयी तुम्ही अतिशय महत्त्वाची माहिती दिली, यासाठी आपले देखील खूप खूप आभार.
धन्यवाद.
त्याचबरोबर भाग्यविजय कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.